श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्या पतीची भरभराट होण्यासाठी महिलांनी काही उपाय करायचे आहे. त्यापैकी मी उपाय सांगणारच आहे तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या प्र पतीची प्रगती होण्यासाठी, त्यांना नोकरीत बढती मिळण्यासाठी, त्यांचे भाग्य जर त्यांना साथ देत नसेल, त्यांना नशिबाची साथ मिळत नसेल, खूप प्रयत्न करतायत पण नशीब साथ देत नसेल, श्रावण महिन्यात हे पाच कामे अवश्य करा. त्यांच्या कामाला यश नक्की लाभेल. तुमच्या नशिबात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावरती कोणतीच संकटे येणार नाही. तर बघा, भगवान शंकरांच्या आवडत्या महिन्यात सर्वत्र भक्तीचे वातावरण असते आणि सकारात्मक ऊर्जा असते. श्रावण महिन्यात काही लोक भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी जलाभिषेक करतात, तर काही लोक जलाभिषेक करून महादेवाच्या भक्तीत तल्लीन राहतात. वास्तुशास्त्रानुसार भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी काही खास गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. वास्तू टिप्सनुसार काही गोष्टी अशा आहेत ज्या श्रावण महिन्यात घरात ठेवू नये, तसेच हे नियम कठोरपणे पाळले पाहिजेत. आता आपण सर्वात प्रथम बघणार आहोत तुटलेली मूर्ती. श्रावणात तुटलेली मूर्ती घरात ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो व देवदोष लागतो. त्यांना नदी किंवा तलावात विसर्जित करा किंवा मंदिरात ठेवा किंवा एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही त्या भंग झालेल्या मूर्त्या ठेवू शकता. या गोष्टी घरात ठेवू नका. श्रावणात शिवपूजेचे फळ तेव्हाच प्राप्त होते जेव्हा व्यक्ती शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असते. अशा परिस्थितीत श्रावणामध्ये मांस, अंडी, कांदा, लसूण इत्यादी पदार्थ खाऊ नये. तसेच जमिनीवर झोपा म्हणजेच काय, तर श्रावण महिना हा चतुर्मासाचा पहिला महिना आहे. अशा स्थितीत श्रावणात पलंगावर किंवा बेडवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. तसेच ब्रह्मचर्य पाळावे. यामागचे कारण एकच की भगवान श्री हरिविष्णू चार महिने हे निद्रावस्थेत असतात, त्यामुळे ते पलंगावर झोपलेल्या अवस्थेत असल्याने आपण पलंगावर झोपू नये.
आता आपल्याला श्रावणामध्ये काही झाडं लावायची आहेत, त्याबद्दल देखील आपण पाहूया. श्रावणामध्ये तुळशीला वास्तुशास्त्रामध्ये खूप शुभ व पवित्र मानले जाते. श्रावण महिन्यात घरामध्ये तुळशीचे रोप जरूर लावा. घराच्या उत्तर व पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे आणि त्याची दररोज पूजा करावी अगदी विधिवतपणे. या महिन्यामध्ये सती पार्वतीने भगवान शंकरांना तपश्चर्या करून पती स्वरूपात मिळवले होते अशी आख्यायिका आहे. तर श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात. आता बघा, एकशे आठ बेलपत्राने भगवान शंकरांची पूजा केल्याने भगवान शिवांना एक बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला ओम साम सदा शिवाय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात कायम आपल्याला यश मिळत राहते. श्रावण महिना का असतो खास? तर पुराणानुसार समुद्रमंथन श्रावण महिन्यात झाले. त्यावेळी समुद्रमंथनातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यापैकी तेरा रत्ने आपापसात देवदेवतांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे हलाहल विष भगवान शंकरांना देण्यात आलं होतं. भगवान शंकरांनी गळ्यात हलाहल विष घातलं होतं. त्यामुळे भगवान शंकरांना निळकंठ असे नाव पडले होते. तसेच त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचत नव्हता. शेवटी शिवशंकरांनी चंद्रदेवांना डोक्यावर धारण केलं आणि भगवान शंकरांच्या मस्तकावर गंगा उतरली. तरीही तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकरांना हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकरांना जल अर्पण करण्याची परंपरा आणि श्रद्धा सुरू झाली. प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या मनोकामना करून जल अभिषेक करतो. हे सगळं विधिवत केल्याने अत्यंत शुभ त्याचे लाभ मिळतात. इच्छापूर्तीसाठी दूध, दही, तूप, उसाचा रस, मध, तसेच गंगाजल या सर्व गोष्टींनी भगवान शिवशंकरांना श्रावण महिन्यामध्ये अभिषेक केला जातो. आता या अभिषेकासाठी वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्याचे प्रत्येकाचे आपले आपले स्वतःचे असे काही फायदे आहेत, ते आता आपण पुढे पाहूया. शिवशंकरांच्या पिंडीवर जलाभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आपल्या मार्गात येणारे किंवा जीवनात येणारे अडथळे दूर होतात. त्यानंतर दुधाने अभिषेक केल्याने शरीर निरोगी प्राप्त होते. तसेच भगवान शंकरांना उसाच्या रसाचा अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, तुम्हाला समृद्धी प्राप्त होते.
सुगंधी द्रव्याने भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केल्याने माणसाला प्रसिद्धी होते. साखरेने अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराट होते. तसेच आंब्याच्या रसाने अभिषेक केल्यामुळे तुम्हाला संतानप्राप्ती चांगली होते, म्हणजेच तुमची जी जन्माला येणारी मुलं आहेत ती खूप चांगली जन्माला येतात. गंगाजलाचा अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. तसेच शिवाला तुपाने अभिषेक केल्याने समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने आपल्या मार्गात येणारे अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यात मोहरीच्या तेलाने शिवाला अभिषेक केल्याने आपल्या जीवनातील जे शत्रू आहेत ते संपून जातात. आता बघा, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्याच्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नानानंतर एका पाण्याचा तांब्या घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध टाकून महादेवाला अर्पण करावे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करावा. हा उपाय पाच सोमवार करावा लागेल, त्यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढतीची संधी मिळेल. तसेच दुसरा जो उपाय आहे तो श्रावण महिन्यात मंदिरात घंटादान केल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल, करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. आता आपल्याला तिसरा जो उपाय आहे तो बघायचा आहे, तो म्हणजे श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवासमोर दिवा लावा आणि त्यात हिरव्या वेलची घाला, त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी सोबत धन आणि धान्यही भरपूर होईल. तसेच चौथा उपाय, श्रावण महिन्यात हा उपाय करताना फक्त तुम्हाला एका पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेची वापरलेली सुपारी अजिबात वापरायची नाही. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. हा मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आणि त्यानंतर एखाद्या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारी बांधून झाल्यावर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजापाशी लावायची आहे की तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला ही बांधायची आहे, पण ती सुपारी घराच्या आतून किंवा बाहेरून नाही बांधायची, आतून बांधायची, म्हणजेच बाहेर कोणाला दिसणार नाही.
आतून तुम्ही एखादा खिळा लावून ती सुपारी बांधायची. त्यामुळे घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. आता पाचवा उपाय आपण बघणार आहोत. श्रावण महिन्यात घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. त्याने तुमच्या कुंडलीमध्ये सगळे ग्रंथ ग्रह शुभ होतील, मग त्यांचा शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. त्यानंतर सहावा उपाय, श्रावणात पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायात अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ खाद्यपदार्थ, फळे, वस्तू, पितळेच्या वस्तू इत्यादीच्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही दान करू शकता. आता सगळ्यात शेवटची आणि सातवा जो उपाय आहे तो म्हणजे श्रावण महिन्यात तुम्हाला घराजवळ कधी किन्नर आला तर त्याला ज्या ज्या वेळेला तुम्हाला जेव्हा अशी व्यक्ती दिसेल त्या त्या वेळेला त्यांना जरूर दान करा. त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप लाभदायक असतात. चला तर आज या व्हिडिओमध्ये आपण जे काही उपाय पाहिले त्यापैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ अशी माहिती यांचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या भेटू अशा नवीन माहितीबरोबर. सर्वांना श्री स्वामी समर्थ.